WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कोल्हापूर आंतरभारती शिक्षण मंडळ संचालित सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूलमध्ये राजश्री छत्रपती शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. यावेळी आयोजित कार्यक्रमामध्ये काही विद्यार्थी शाहू महाराजांच्या वेशात कार्यक्रमस्थळी आल्याने कार्यक्रमाने एक वेगळीच उंची गाठली. कोरगावकर हायस्कूलमधील इयत्ता दहावीच्या वर्गाने कार्यक्रमाचे संयोजन केले. प्रिया गवळी, प्रेमराज पुजारी, समा शेख, राजवर्धन मोरे या विद्यार्थ्यांनी तसेच मुख्याध्यापक संजय सौंदलगे, वर्गशिक्षक रणधीर मिरजकर यांनी राजर्षी शाहूंच्या जीवनातील प्रसंग कथन केले. अभिनव कुनाळ आणि अफसा पटवेगार यांनी राजर्षी शाहूंचे चित्र रेखाटले. प्रारंभी मुख्याध्यापक संजय सौंदलगे, राजाराम संकपाळ यांनी राजर्षी शाहूंच्या प्रतिमाचे पूजन करून पुष्पहार अर्पण केला. पार्वती नंदुरे यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन वंशिका कुचिको रवी तर रमिजा गळदगे या विद्यार्थिनीने आभार मानले. सावित्री श्रीधर विद्यालयाचे वरदान चांदणे, तनिष्का सावंत, तेजस्विनी धनवडे यांनी शाहूराजांचे सामाजिक कार्य विशद केले. यावेळी पर्यवेक्षिका सुरेखा पोवार, प्रमिला साजणे आदी मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.